दरम्यान वेलिंगकर आपल्या मागणीवर ठाम असून कुणाचीही टिंगल करण्याचा हेतू नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय सर हाली एक विषय गाजता की एक स्टेटमेंट केला आणि त्याचे वडली कॉन्ट्रवर्सी झाल्यास कॉन्ट्रवर्सी काहीच कारण नाशि एखाद हिस्टॉरिकल महत्वाचा जो रेलीक असता ताच्याबद्दल साशंकता कोणाच्या मनात उरप आणि म्हणून मॉडर्न टेक्नॉलॉजी जी आसा, ताजो सहारो घेतलेला आसा, हांगा जॉर्जियाची एक राणी जी हांगा तिजे रेलिक्स मेळ्ळे ओल्ड गोवाच आणि तिका संत मुंड केले केलें तिचे ते रेलिक्स जे आशिल्ले ते भारत सरकार तर्फे जॉर्जियाच्या पंतप्रधानाक दिले गेले तर तिचे रिलिक्स जे असा जे जा मेळ ते आता कोणाचे रिलिक्स म्हणून कळपाक जाय म्हणून चर्चीन परवानगी दिली जॉर्जियाच्या की त्या रिलिकांची डी एन ए टेस्ट घेवची म्हणून आणि गव्हर्मेंट ऑफ इंडिया आणि गव्हर्मेंट ऑफ जॉर्जिया या दोघांनी मिळून संमतीन तो टेस्ट केलो आणि लक्षात आयलो की ते तिजे ते आ, क्वीन जी आशिल्ली जॉर्जियाची तर तिचेच ते हे आशिले रेलीक हे सिद्ध झाले आणि त्यामुळे अत्यंत सन्मानान ते, ते रेलीक भारत सरकारच्या राजदूतां त्यांच्याकडे कडेन सुपूर्द केला आणि ताका मान्यता मेळी हांगा कशा आसा हांगा बरो ते फ्रान्सिस जेवियराचे शव असा त्या शवा संदर्भांत वेगवेगळ्यो कॉन्ट्रसीस तरेतरेच्या वेळाचेर रेखप जातात गोवा मुक्त जाऊच्या पहिली एक कॉन्ट्रोवर्सी झाली आणि गोवा मुक्त झाल्यानंतर लगेचच तीच कॉन्ट्रवर्सी परत आली आणि हाली राहुल थेरा व बौद्ध भिक्षू जो असा ती दोन हजार चौदा तो कविरत्न म्हणून पत्रकार ताने जो आशिल्लो ताण प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि दिली त्यामुळे अशोक वेगवेगळ्या असा आम एकदा सोप्प कोणाकूय दिसताले हावे मागणी जी केली ती माझी मागणी म्हणजे जी बुद्ध भिक्षू च्या बाबतीतल्यान त्या बुद्ध लोकांनी त्यांच्या श्रीलंकेच्या लोकांनी जी केली किपींग वीथ दॅट ताज्या हातूतल्या खरंच डीएनए टेस्ट करत खरे कितें खोटे किं हे सिद्ध न्ही खरं जर जा आसा जाल्यार प्रॉब्लेमच ना ते करपाचो हे मुद्दम टिंगल खातीर करचें अशें म्हजें म्हणणें ना पण एकदा ती कॉन्ट्रवर्सी नष्ट झाली काय सगळ्यां बरें न्ही ते प्रेत समजा आसा जाल्यार प्रॉब्लेमच ना न्ही आणि ताका आक्षेप घेवपाचो गरज ना कित्याक जॉर्जियाच्या चर्चेत अशा प्रकारचा आक्षेप घेवंक ना आणि ती बायल संत म्हणून डिक्लेअर केली तिका जॉर्जियाच्या क्विना त्यामुळे अशा प्रकारचे प्रेसिडेंट प्रेसिडेन्टे पहिली असतात त्यामुळे हे हें आणि ना घटनेन दोन प्रोविजन्स आसा एक प्रोव्हिजन घटनेन म्हणजे म्हाका आत्तां ते पार्ट ना फिफ्टी वन आणि कितें तरी अशें आसा की सायंटिफिक टेम्पर दवरून हे जे हिस्टॉरिकल आणि रिलीज जे असतात त्या संदर्भात तांची पडताळणी करची अशा प्रकारचे एक तातूंत आसा म्हणजे खंयचो हिस्टॉरिकल म्हणजे उदाहरणार्थ राम मंदिर जालें थंय ती भूमी जी आसा ती करपा खातीर एक्सकर्विशन्स केली गेली के नाही ताजे वेगवेगळे टेस्ट केले गेले फातरांचे हें जशें थंय जाता आणि सगळें एक्सेप्ट करता भायर खरे बाहेर सरपूक तशेंच हे जशें आसा तशें कॉन्स्टिट्युशनली एक कलम अशें आसा की सायंटिफीक टॅम्परा खातीर एखादो डी एन ए टॅस्ट मागपाचो किंवां हें करपाचो हें म्हणजे फ्रिडम ऑफ स्पीच जें आसा तें आसा